आज जो सध्याच्या परिस्थितीत लढा आहे तो बंजारा, धनगर असे लोक जे आदिवासी आहेत, ज्यांना ज्यावेळी इंग्रजांनी त्यांना ट्राईब आदिवासी असा एक त्यावेळेसच्या काळानुसार त्यांना संबोधलं होतं, परंतु त्याची संस्कृती आणि जे रीतिरिवाज पाहिजे ते तसे आपले नसून त्यांना भटक्या जमातीमध्ये गणल्या गेलेले आहे. आणि त्यांच्या मंत्री महोदयांनाच माहीत आहे की भटकी जमात आहे. भटकी जमात म्हणजे जसे आदिवासी एका स्थायिक राहतात, सगळे कामं धंदे आपले एका जागी करतात, शेती हा मुख्य व्यवसाय असतो, तसा हा त्यांचा नाही, हा भटकी जमात आहे. आणि हे इकडे तिकडे फिरत असल्यामुळे त्यांना या आदिवासी जमातीमध्ये विनाकारण ह्या हैदराबाद गॅजेटच्या एका छोटी चुटपुंज्याच्या विषयामुळे जे जे 4-5 वर्षा अगोदर त्यांनी जे उठाव केला होता तो डुबलेला होता, परंतु आता ह्या नाशिकला एका XYZच्या विषयामुळे हे वर येण्याचा प्रयत्न करताय. आणि आमच्या जे अजूनही विकास आमच्या सध्याच्या ज्या जाती ज्या आदिवासी जमातीमध्ये आहे त्याचा अजूनही विकास अजूनही झालेला नाही आहे, हे त्यांना माहीत आहे. म्हणजे आपण आलो शिकले सवरले असल्यामुळे ते जर आमच्यात आले तर कदाचित सगळ्या लाभ त्यांनाच मिळेल, ही आम्हाला पण भीती आहे. कारण आमचाच आदिवासीचा विकास कोणत्याही सरकारने आजपर्यंत केलेला नाही, हे एक खेदाची गोष्ट आहे. आमचं अजून सोडलेलं आणि ते जर आले तर सगळे आमचं लाटून राहणार नाही, हे आम्हाला धोका माहीत आहे. आणि सगळ्या रीतिरिवाज हे ते सगळे त्यांचं आमच्यामध्ये नसल्यामुळे ते कदापि आमच्यामध्ये घुसू शकत नाही. याच्यासाठी घुसले नाही पाहिजे, यासाठी आमचा सर्व समाजाचा हा लढा आहे. धन्यवाद.